मी वडीत येताना, पूर्वी मी वडीत येताना सरळ जायचो. मला जर अंबडला जायचं असलं सरळ म्हणजे वडीतून सरळ. नको आपल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनचा विषय सांगतो, एकोणतीस ऑगस्ट पासून आतापर्यंत. त्यावेळेस वडीचा बांधव विरोधात होता नव्हता हा भाग बा लांब ठेवा. वडीतून जाताना मी सरळ जात होतो, सरळ येत होतो. जसं एकोणतीस ऑगस्ट पासून आंदोलन सुरू झालं तसं मी सरळ जातो, सर्व्हिस रोडने टर्न मारतो. जर इकडं जायचं असलं बीडकडं तर, आणि इकडं जायचं असलं तर इकडून टर्न मारतो, पण वडीतून जात नाही. त्याचं कारण सांगतो, गैरसमज होऊ नये, जातीवाद वाढू नये. वाकडंच बघितलं, गाडीचा धक्का लागला, आपले मन दुखता कामा नये, कारण आपण शिवभाऊ येत म्हणून. उरावर नाचत मी नाही, मला उरावर बळच नाचता येत नाही. आपल्यात मन आहे, छाताडावर आला बुवा आमच्या, आमच्या उरावर चालायला लागला, आपली एक मन आहे खेड्यात. तसल्या वागणाऱ्यातला पट्टीतला मी नाही, त्या पट्टीत वागणारा मी नाही. नसता तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मी बी धडक जात जाईल, समजून घ्या. मी का नाही जाणार धडक, तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मला ते नाही करायचं. तुम्ही इथं आंदोलन उभा केलं, तुम्हाला अधिकार आहे, नाही विरोध दाखवला एकदा सुद्धा नाही दाखवला आणि दाखवणार बी नाही आयुष्यात नाही. मी एक प्रामाणिकपणा आज बोलतोय, तुम्हाला याच्यावर काय कमेंट करायचं, काय टिप्पण्या करायच्या, तुमचा धंदा तुम्ही. मला जे सत्य सांगायचं होतं ते मी सांगितलं. डर फिर नाही हा, त्याला माणुसकी म्हणते. डर फिर नाही त्याला माणुसकी म्हणते की नाही. शेवटी एखाद्या चुकीमुळं त्यांच्या किंवा आपल्या आपल्या शिवाभावात कायमची नाराजी आयुष्याची पसरू नये म्हणून पाय फुकून वागतो आणि पाय फुकूनच चालतो. पाऊल टाकताना सुद्धा विचारच करतो. ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे, आजच नाही. मी आडमुठ्यावानी कधीच वागत नाही दांड्याला येईपर्यंत. पण त्याचं ऐकून आपले गावं, आपला समाज ही एकजूट राहायला पाहिजे, एकत्रित राहायला पाहिजे, एकमेकाला विरोध नाही केला पाहिजे. तुम्ही पटवून घ्या. शेवटी आमचा सुद्धा नाविलाज. जर आता असं झालं, ए शांत बसा, ऐकायला येत आहे ना, जरा गांभीर्य समजून घ्या, मी किती तळतळीत सांगतो. शेवटी आता आपल्या लोकांना विचार करायचा, कोणत्या भूमिकेत राहायचं. तुम्ही एक पट करता, हे दुप्पट करतील, हे सुरूच राहणार. मग आम्ही हटत नाहीत हे मात्र खरं आहे, कारण तुम्हाला खरं मान्य करावं लागणार आहे. आमचं जर हैदराबादचं गॅजेट आहे निजामकालीन सरकारी नोंदी आहेत त्या तुम्ही रद्द करा नाही म्हणू शकत. तुम्ही जर रद्द करा म्हणलं तर वाढणार नाही तर काय होणार? तुमचं वावर आम्हाला द्या म्हणल्यावर तुम्हाला राग येणारच. तुमच्या उभ्या पिकात जर आम्ही जनावर चारले तुम्हाला राग येणारच. मग आमच्या उभ्या पिकात तुम्ही जनावर चारल्यावर आम्हालाही राग येणार. जर आमच्या सरकारी नोंदी आहेत तुम्ही त्याला विरोध करता. त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीवर मराठा आणि कुणबी आहे त्याला तुम्ही विरोध करता. आमचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे त्याला तुम्ही विरोध करणार. सातारा संस्थांचं आहे त्याला करणार. कोणची भूमिका ही? आम्ही कोणता जातीवाद करायला लागलो? तुम्ही किती मिरवणुका काढल्या त्याबद्दल आमची कधीच नाराजी असण्याचं कारण नाही. ती ज्याचा त्याचा अधिकार करा. मराठ्यांनी त्यांच्यावर रुसायची काय गरज नाही. हे आंदोलन मराठ्यांचं आहे, अंतरवालीतलं हे सुरू राहणार. कोणी सोबत असला आणि नसला तरी पण हे सुरू राहणार. काय घटनामध्ये झाल्या गेल्या त्या सोडून द्या. मोठे मन करा, काही चुका पदरात घ्यायचा शिका. आणि जातीसाठी मी प्रचंड अपमान सहन केलाय, प्रचंड. माझ्या उभ्या आयुष्यात मी जे शब्द ऐकले नाही ते शब्द ऐकले, फक्त जातीसाठी मी अपमान पचवला, गिळला सुद्धा. करू द्या अपमान, कोणी काही बोलतं, कोणी मीडियात बोलतं, कोणी शाजूकपणानं बी बोलतंय. दीड दिवसातच प्रश्न विचारला त्याचं उत्तर बरोबर मराठ्यांच्या आंदोलनाच्या बाजूने देण्याऐवजी त्याच्या सोयीचं कसं द्यायचं, त्याची बाजू कशी सावरून न्यायची ते द्यायचं. प्रवक्ता असल्यासारखं सत्ताधाऱ्यांचा बोलायचं, लय हुशार असल्यासारखं सगळं आंदोलन तेच चालित येत असं. अरे करोडो मराठ्यांच्या हातात त्या आंदोलनामागे ते चालित येत, तू कोण आणि मी कोण? धोरणात राहावा. शेवटी जातीचा प्रश्न आहे, लय उचकू नाही, लय प्रसिद्धीची हवासापोटी एकदा जर लागली प्रसिद्धीची सवय तर माणूस इतका हवा तोडतो, काय बोलतो कळत नाही. पण शेवटी समाजाच्या अन्नात विष नाही काढलं पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. शेवटी समाज मोठा आहे, शेवटी समाज मोठा आहे, लय मोठा आहे. या समाजाची बरोबरी नाही करू शकत कोणी, इतका मोठा आहे. एवढ्या मोठ्या समाजाच्या खिलाफ जाणार, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या.
गावावरच्या मराठ्यावर सुद्धा संकट आलंय. असताना शाने तर व्हा शाने, केल्या चुका सोडून द्या, मोकळे व्हा, मोठे मन दाखवा. आम्ही दाखवले, ज्यांनी आमच्या आयामायाला घोडे लावले त्यांना सुद्धा आम्ही जवळ केलं. नको जातीचं काम आहे, कुठं लावून धरतो आणि कोणता तीर मारायला निघाला, निघू नको. शेवटी जातीशी नको बेमानी, जातीशी बेमानी नको, समाजाची बेमानी नको, कारण काही मिळणार नाही आपल्याला. त्यातून किती लांब हात घातला तरी राखच निघणार आहे बाहेर. समाजाच्या विरोधात गेल्यावर समाजाच्या बाजून राहिला तर हात घातला की सोनच निघल, काही मिळणार नाही, शेवटी शून्य असणार आहे. आज असल पाठीवर हात, आज असल पाठीवर मायावर फिरायचं, आज असल शक्ती, पण शेवटी शून्य हातात लागन. सगळ्यात बलाढ्य शक्ती फक्त जातीत आणि मराठ्यात. ही शक्ती कोणचं सरकार नाही रोखू शकत, कोणचं येऊ द्या यांनी. म्हणून माझं सगळ्यांना सांगणं आहे की झालं गेलं सोडून द्या. गावातल्या लोकांकडे बी कोण आपल्या विरोधात गेलाय ओबीसीचा, कोण मराठ्यांचा गेलाय म्हणून एकमेकाकडं वेगळ्या नजरेनं बघू नका. उद्यापासून पुन्हा प्रेमानं बघायला सुरुवात करा. झाला बदल तर चांगला, नाही झाला तर आपली लढाई आपण लढणारच आहे. त्याला आपला नाविलाज आहे. शेवटी त्याचाच ऐकून यांना काही करायचंच असेल महाराष्ट्रातल्यांना, त्याला आपला नाविलाज आहे, पण आपण होऊ द्यायचं नाही. काही झालं तरी नाही होऊ द्यायचं. आता सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा विषय, आपल्या मागण्या पहिल्यापासून मागच्या पण बाईट काढा, मला दिवस द्यायचा नाही, मी समाजाच्या पुढे गेलो. तो इथं येऊन आमच्या शिवाय शेजारी आमच्या आमच्यात काडी लावली, मोकळा झाला. अख्खे महाराष्ट्रातले मराठी एक झाले. किती सोपं झालं मला कमून कळा. तुम्ही जितकं करता तितका सामाजिक दुःख. परत सांगतो, ते जर गार पडले ना आपलं गार पडत आहे. तो चेटो म्हणा किती कमी, आमचे तितके एक होते. त्यांनी तीस पस्तीस जण पडेल गळेल गुळेल गोळा केले आणि ते आपल्या विरोधात आता काम करते. आणि आता आपले फोन यायला लागले. मला एक पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला, तुमचे फोन करते दोन रातपासून. म्हणलं कालपासून, रातपासून नाही. ते म्हणतात हम भी आहे तुम्हारे साथ. म्हणलं आहे तर चलून दे मग झापकान काय. म्हणजे मराठीचे एक झाले. कोणामुळं? त्यांनी केली शाळा, त्यांनी दाखवलं ओपन, त्यांनी ओपन दाखवलं माझ्या संगीत केत आणि लागलं कागद वाचायला. कागद पुढं घेतलेला, तलवारचे दिलदार बाऱ्या आणि आमका झाल्या आणि तलवारीचा असा.
आता ते म्हणला तलवारी घासा गंजलेल्या
मराठ्याच्या घासलेल्या आहेत.
मराठे टाईट झाले आहे का नाही? काही गरज आहे त्याला उकरून भांडणं आणायची? सुईना चला ना, त्यो त्यो जितकं करेन तितका मराठी एक व्हायला लागेल. त्यो जितका करेन तितका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना, आपल्याला नाही हरायचं, कोणाच्या पायाला पाय नाही लावायचा. तुमचा लेकरो म्हणून सांगतो तुम्हाला, कोणालाच पाय लावायचा नाही, पाय पडायचा. जवळ नरड्याला येत नाही तोवर सहन करू. निवडणुकीत काही लोक म्हणले होते निवडणूक होईस तर संयम धरा, धरला ते निवडणूक झाली की केलं सुरू. तसं आपण बी आंदोलन संपूस तर संयम धरा, बघू आपण बी बघू, नाविलाज सुरुवात आपल्याकडून नको व्हायला. गावखेड्यातल्या एकाही ओबीसी बांधवाला त्रास देऊ नका, एकाही. त्यांनी देऊ द्या म्हणलोय मी तुम्हाला, त्यांना देऊ द्या काय द्यायचं. कारण छगन भुजबळला दंगल घडून आणायची, कारण त्याचं तसं आहे. लगेच सांगतो, एक दहाच मिनिटं वेळ घेतो, कारण मला ते अंग थरथर कापायला लागलं बाई. एका दिवस मला पुन्हा हॉस्पिटलला जावं लागतं का काय की अंगात पुन्हा आग व्हायला लागली. मी नाही खोटं बोलत कधी, शरीर नाही साथ देत मला, खरं सांगतो मी तुम्हाला.